मस्तपैकी एकदम चवदार असा गाजर हलवा बघतोय, तोही गूळ घालून. त्यासाठी मी इथे अर्धा किलो गाजर घेतले आहेत. गाजर घेताना खूप जास्त मोठी नको आणि अगदी छोटीही नाही, अशी मीडियम साईजची घ्यायची. पाण्यात स्वच्छ धुतल्यानंतर ह्याची वरचेवर एकदम पातळ साल काढायची. हे बघा याप्रमाणे, खूप जास्त जाड साल काढायची नाही. हलवा बनवण्यासाठी गाजरं किसताना एकदम बारीक होलांच्या किसणीने न किसता जरा मोठा किस पाडायचा, म्हणजे शिजल्यानंतर त्याचा लगदा होणार नाही. गाजर हलवा कमी वेळेत होण्यासाठी स्पेशल ट्रिक म्हणजे मी गाजरं किसायला घेतली त्याच वेळेस गॅसवर दूध गरम करायला ठेवलंय, म्हणजे गाजर किसेपर्यंत दूध गरम होऊन थोडंसं आटेल. नंतर मग हलव्यात घातल्यावर खूप जास्त आटवायला लागणार नाही. किसलेला गाजर एकदा मोजून घ्यायचा, म्हणजे गुळाचं प्रमाण ठरवता येतं. थोडंसं दाबूनच भरलंय, तर गाजराचा किस तीन वाट्या भरलाय. ह्याच्यासाठी गूळ किती घालायचा ते मी पुढे सांगतेच. गॅसवर कढई गरम करायला ठेवून यात घालूया एक ते दीड चमचा साजूक तूप. तूप हलकसं गरम झालं की यात थोडेसे काजू घालून जरा फ्राय करून घेते. बदाम पण घालू शकता. काजू करपवायचे नाहीत. मंद गॅसवर अर्धा ते एक मिनिट परतलं की यात घालूया किसलेला गाजर. तुपावर छान परतून घ्यायचा, म्हणजे हलव्याला चव छान येते. दुसरीकडे गाजर हलव्यात घालण्यासाठी दूध पण आटतंय. तीन चार मिनिटं गाजराचा किस तुपावर परतल्यानंतर असं कोरडं झालं की मग आता यात दूध घालायचं. दूध साईसकटच घ्यायचं. ह्यात आपण खवा घालणार नाहीयेत, त्यामुळे दूध भरपूर वापरायचं. म्हणजे अर्धा किलो गाजरांसाठी मी अर्धा लिटर म्हशीचं दूध घेतलंय. सुरुवातीला पातळ आहे तोपर्यंत गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आणि सतत मिक्स करत राहायचं. दुधावरची ताजी साय असेल तर ती पण घालू शकता, त्याने अजून चविष्ट होईल. दूध आधीच थोडंसं आटवून घेतल्याने पाच सहा मिनिटातच असं घट्ट होत आलं की यात घालूया काजू बदामची पावडर. मी पाच काजू आणि पाच बदाम छोट्या किसणीतून किसून घेतलेले. थोडेसे काजू बदाम अशी जाडसर पावडर करून घातले की गाजर हलव्याला चव छान येते. यात घालूया चिमूटभर मीठ, म्हणजे हलवा अजून टेस्टी लागतो. ह्या स्टेजला ह्यात मीठ घातल्याने दूध हलकसं दाणेदार होऊन खव्याचं टेक्स्चर येतं, पण मीठ आधीच घालायचं नाही, असं जरा घट्ट होत आलं की तेव्हाच घालायचं. गरजेप्रमाणे गॅस कमी जास्त करत सतत मिक्स करत राहायचं.
दूध घातल्यापासून आठ नऊ मिनिटातच असं इतपत कोरडं झालं की यात घालूया बारीक चिरलेला गूळ. तर साधारण तीन वाटी गाजराच्या किसासाठी मी एक वाटीपेक्षा थोडासा कमी गूळ घेतलाय आणि वजनाने म्हणाल तर पाचशे ग्राम गाजरांसाठी एकशे वीस ग्राम गूळ वापरलाय. अर्थात गाजरं किती गोड आहेत त्यानुसार गुळाचं प्रमाण थोडंफार कमी जास्त होऊ शकतं. वरून असं एक दोन चमचे आवडीप्रमाणे साजूक तूप घालायचं, म्हणजे गाजर हलव्याला चव आणि चमकही छान येते. गूळ जसा मेल्ट होत जाईल तसं तसं थोडं पातळ होईल, नंतर पुन्हा घट्ट होईल. ह्यात ड्रायफ्रूट्स आपल्या आवडीप्रमाणे कितीही आणि कोणतेही घालू शकता. गूळ घातल्यापासून तीन चार मिनिटात असं इतपत सैल असतानाच गॅस बंद करायचा. खूप पातळ ठेवायचं नाही किंवा अगदी घट्टही नको, कारण थंड झाल्यानंतर ते अजून थोडंसं घट्ट होईल. गॅस बंद केल्यानंतर यात घालूया वेलची पावडर. आवडत असेल तर जायफळ पावडर पण घालू शकता. चार पाच मिनिटातच बघा अजून कोमटच आहे, आधीपेक्षा जरा घट्ट झालंय. आपण घेतलेल्या गुळाच्या प्रमाणात गोडी बरोबर झाली आहे, तरी सुद्धा कोणाला कमी जास्त गोड आवडत असेल तर त्याप्रमाणे गुळाचं प्रमाण घ्या. बऱ्याच जणांना साखर चालत नाही, तर असा हा गूळ घालून केलेला चवदार गाजर हलवा नक्की ट्राय करून बघा, एकदम मस्त लागतो. आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.